आज आम्ही तुम्हाला एका सुंदर आणि प्रेरणादायी उपक्रमाबद्दल सांगणार आहोत, जो amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार येथे एका खाजगी शाळेने राबविला आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने या शाळेने पंढरीच्या वारीचे अनोखे रूप गावात आणले. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार येथील एका खाजगी शाळेत आषाढी एकादशीनिमित्त एक अद्भुतपूर्व सोहळा पार पडला. शाळेच्या प्रांगणातून निघालेली ही दिंडी केवळ पारंपरिक वारीचा अनुभव देणारी नव्हती, तर यातून झाडे लावा झाडे जगवा असा महत्त्वपूर्ण सामाजिक संदेशही चांदूर बाजार वासियांना देण्यात आला. हा उपक्रम पाहून गावकरी भारावून गेलेत. या दिंडी सोहळ्यात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा केली होती. काही विद्यार्थी विठ्ठल रुक्माईच्या रूपात सहभागी झाले होते, तर काही टाळ मृदंग घेऊन अभंग गात होते. ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषांनी आणि अभंगांनी संपूर्ण चांदूर बाजार परिसर दुमदुमून गेला होता. जयस्तंभ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत काढण्यात आलेल्या या पालखी सोहळ्यात पारंपरिक कळस आणि पालखीसोबतच विविध सामाजिक संदेश देणारे फलकही विद्यार्थ्यांनी हातात घेतले होते. शाळेचे मुख्याध्यापक यांनी पालखीचे पूजन करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या सोहळ्यात शाळेतील सर्व शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. तसेच गावातील नागरिक आणि पालक यांनीही मोठ्या उत्साहात सहभाग नोंदविला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक मूल्ये, भक्तिभाव आणि सामाजिक बांधिलकीचे महत्त्व रुजवले गेले.
खरोखरच चांदूर बाजार येथील या शाळेने केवळ धार्मिक परंपराच नाही तर पर्यावरणाच्या संरक्षणाचाही संदेश देत एक आदर्श घालून दिला आहे. अशा उपक्रमामुळे आपल्या भावी पिढीमध्ये चांगले संस्कार रुजतात.